नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आता आपण ही जून 2025साठी जी बुटक्या संकरित नारळाची जी ग्रीन डॉर्फ किंवा मलेशियन ग्रीन डॉर्फ आपण जे 2 in 1 नारळ म्हणतो त्याची ही रोपं जी तयार केलेली आहेत. आता पहिली गोष्ट, ही जवळजवळ आपण 60 ते 65 हजार रोपं आपली तयार झालेली आहेत आणि आत्ता सध्या मार्च एंडिंग 31 मार्च 2025 रोजी आपण ही व्हिडिओ बघतोय. तर आज ह्या रोपांची अशी परिस्थिती आहे, बघू शकतोय जनरली कमरे लेवलच्या वरती ही झाडं वाढलेली आहेत आणि बघू शकतो एकाच ठिकाणी आपला हा प्लॉट आहे पूर्ण नारळाचा बेडचा. तर बघू शकतो अशा पद्धतीनं एवढी रोपं आपल्याकडं सध्या तयार आहेत. वरती नेट वगैरे मारलेला आहे करपा पडू नये यासाठी. तरी काही ठिकाणी अजून आपल्याला करपा दिसतोय. एक पाऊस झाल्यानंतर ही सुद्धा आपल्याला दिसणार नाही आहे. हिरवीगार रोपं मिळणार आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांना जून 2025मध्ये किंवा त्यापुढं किंवा तसेच मे एंडिंगपर्यंत झाडं लावायची आहेत किंवा मेच्या सुरुवातीपासूनच आपण या रोपांची विक्री करायला चालू करतो आहे. अजून एक महिना आहे, एक महिन्यामध्ये चांगले अजून रोपांची ग्रोथ होणार आहे. आणि मित्रांनो, ही नर्सरी आपली शासन मान्यता असल्यामुळं अनुदानला बिल मिळणार आहे आणि आंबा, पेरू, नारळ, चिक्कू यासाठी आपलं डायरेक्ट जिल्हा कृषी अधिकाऱ्यांचं सही शिक्का असलेलं बिल मिळत असतंय. त्यामुळे ही खात्रीशीर रोपं आपण स्वतः तयार केलेली मिळणार आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना नियोजन करायचं आहे त्यांनी आजच बुकिंग आपलं निश्चित करा. एक मेच्या 10-15 तारखेनंतर आपल्याला रोपं मिळू शकतात. आपण टेंटेटिव्ह डेट सांगायची आहे बुकिंगसोबत. ऑल महाराष्ट्र आपली सर्व्हिस आहे. आता नारळाबरोबरच आपल्याकडे इतर झाडांचे सुद्धा बरीच असे प्लॉट तयार केलेले आहेत आपण जूनसाठी, ते सुद्धा आपल्याला ह्या चॅनलवर पाहायला मिळणार आहेत. त्यासाठी या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा. जर तुम्ही जुने कस्टमर असाल तर तुम्हाला हे सर्व बॅगिंग, रिबॅगिंग, ग्राफ्टिंग जे काय आहे ते सर्व तुम्ही पाहिलेलं असाल. नवीन शेतकरी असाल, नवीन व्ह्यूवर असाल तर सबस्क्राईब करा चॅनेलला आणि व्हिडिओ आवडला असेल तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या नर्सरीची माहिती मिळेल आणि खात्रीशीर रोपं, त्याचबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन, घरपोच सेवा यासाठी त्यांना मदत होईल, मिळणं सगळं शक्य होईल. आणि मित्रांनो, ह्या अशा पद्धतीची जी रोपं आहेत पुन्हा एकदा आपण बघतोय सगळं हे असं पूर्ण प्लॉट बघू शकतोय. अशी ही जवळजवळ 60-70 हजार रोपं आपली तयार आहेत, बघू शकतोय पूर्ण प्लॉट. आता तसंच आपण आंबा असेल, पेरू, लिंबू, चिक्कू सर्व अशी ही तयार झाडं आहेत, त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण पुढं पुढं पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.